फिरून येतोय.
आंबा बघितलं काय? तेव्हा आंबा बांधलाय. बाहेर आहे की आतमध्ये?
बाहेर आहे वाटतं.
आतमध्ये तेव्हा आंबा बघून जा.
यो. हे बघूया आंबे.
तो थोडं काय.
माझी इकडे आहेत नाही, इकडे बांधलेली असते ना ते. आता ती माणसं आल्यावर इकडे बांधतो.
यो पुढे यो.
मस्त आहे ना? वाईट वाईट. पप्पा, ए पप्पाने हात लावला तुझ्या ते मम्मी घाबरते घाबरते.
काय नाही करत, बाबू आहे ना.
जा बाबडी, हात लाव. पप्पा आहेत बघ बाजूला.
अरे नाही मारीत, मारते ती.
नाही मारत, जा.
अरे छोटा बाबू आहे तो.
छोटा बाबू आहे अम्माचा, बाबू आहे छोटा. हात लावते बघ. जा हात लाव. लाव हात. मग दादाने पण हात लावला. चल हात लाव. चल हात लाव. बघ, मस्त मस्त आहे ना पप्पा?
ये.
खाली खाली वागते, खाली वागते.
हा, काय नाही करत नानी ती. बघ, ती खेळते खेळते आपल्या बरोबर. नाही बसलाय तो. हा, तो म्हणला.
मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला
काय नाही करत रे.
ए, बस झालं, बस झालं, बस झालं, चला.
चला, बाय बाय.
टाटा.
बाबा ते काय पुढे गेले. आता जातोय मनोहर भक्त्यांकडे, म्हणजेच आपल्या इथे चिंट्या भक्ते म्हणून ओळखतात, त्यांच्या घरी जातोय. पप्पू आहे घरी, त्याच्या आंघोळ विंगोळ व्हायची बाकी आहे.
त्याची करा, जे करा, जे. हा, हे घे तांदूळ, घे तांदूळ, हे घे तांदूळ, तांदूळ टाका.
हा, तांदूळ टाका.
हा, आता जे जे करा.
पाय पडा. तिकडे पुढे बघ.
तिकडे बघ, देवाकडे बघ.
कधी भेटेल त्या झाल्या का वर्षी 2?
पाऊस जायत नाही यार.
होय, आता काय
काय आली नव्हती ना?
नाही, आम्ही आता आलो.
बारकी.
काल आली ते.
हा.
बरोबर आधी आली होती.
ये.
हा, बारकी आली होती, मोठी नाही आली नाही. हा.
हो, नको, चाललो आम्ही. नाही नाही, चाय बी नको. आज वाडी वाडी.
बस.
चला.
थांब जरा, प्रसाद देते ते बघ, ते भरते. बसा ना जरा, बसा ना. माझ्या घरात आलात तर 2 मिनिटं मग जावा तुम्ही. पाय एवढा दिवस पडलाय.
दिवस जे जे करा. ती बघ.
ती बघ.
तशीच आहे. ती बघ. मजा करायला. पायाचं पण बघ कशी बोलते.
हम्म.
पप्पा, तो पण आला. कुठे गेली मम्मी?
येते काय बाबू प्रसादी? हे बघ, वाटीत आहे बघ. जा तूच वाट काकीला आणि दे, तू पण घे.
आता जे कर.
कुठून कुठून आला हो फिरून?
इथूनच आताच सुरुवात केलेली.
मस्त छान, मस्त.
हो.
प्रकाश पडला.
आरतीला.
अच्छा, हा.
सोनू.
बघ, बसते ना.
चला चला, पाय पडा.
हे बघ, त्याला पण आहे. हा, या. त्याच्या गेली तू उचलून नाही घेणार का मी? चल.
हे आता उचलू कशाला, चालत आलीस ना.
हे बघ.
तू जे जे केला नाही.
नाही.
तिथे पकड जरा.
बघा.
सगळं तिथे हे तिथे पकड.
मम्मा, नको.
हा बाबा, नको. दादा दादा बदाम आहे.
कच्चा होता.
नाही जातो जरा, येतो फिरून पाया पडून सगळीकडे.
तुम्ही गणपती आणता चालल्या घरात?
होय.
मस्त ना हार, छान आहे.
शुभू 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 ए शुभू ए.
हार मस्त आहे ना. ए, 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 लाईटी काढते.
तू करू नकोस.
हा. हा.
ती 12.
पाय पडा.
बाबाच्या बाहेर.
नाव सांग.
नाव सांग, नाव सांग. शुभ्रा.
हा. हा.
हा घेतले घेतले, चल.
बाबा रांजायला मुंबईला. कोण आलं नंतर काय?
तुला काय पाहिजे? फुलं टाक. फुलं टाका. तुझ्या बापाला फुलं टाका. हा. पाय पड.
बाबू गेला तिकडे.
Very good.
तिकडे गेले.
हा बरं.
हो म्हणजे मामा.
बाहेर हे झालं ना, ऑपरेशन झालं ना, ते
मस्त आहे ना? किती छान आहे, मस्त वाटते अगदी.
एकदम छोटी आहे.
बबडी पण उचलू शकतो.
एवढी छोटीशी.
एवढी छोटीशी मूर्ती मस्त आहे ना? छोटूशा बाप्पा, छोटूशा. अगं, उंदीर मामा इथे
इथे राहत नाही वाटतं कोण.
थोडीशी मारते.
शुभू.
ती नाही घेणार हा, तिला नको. नाही पाहिजे.
अगरबत्ती
अगरबत्ती लागेल, सावकाश. एवढा पुढे हात नाही घ्यायचा.
लांबून लांबून चालतात.
वाडी जेवणवर लवकर आलात बनवून.
हा? जाऊ दे, काय आहे ना लावलंयस ना, बस झालं. ए, जाऊ दे.
ह्या टिकीला.
मला. मला चल हे घे. त्या हातात, त्या हातात. बघ. कोणी काढले ड्रॉइंग?
हो, चुलत दीर होते सगळ्यातले. ते काल गेले मुंबईला. हो.
घर बघून यावं.
नाही, मी पण तेच म्हटलं, तुम्ही असं ओळखायचं कसं जास्त बघितलं.
घेतली प्रसादी, घेतली, घेतली.
अविनाश ना बसा.
काय काय?
पप्पा असते.
हा हा, केलं ना ते मगाशी. आता ते ते बाप्पा करायचं ना. चला, शेवटचं घर आहे. सुरेशच्या घरी जातोय. सुरेश भक्ते आपल्या इथे राहतो.
पप्पा, गंभीर पप्पा.
अवकाश.
केळी नाही घातलं इथे, केळी. हा, बस.
काय?
हे ते समोर.
काय होय? केळामध्ये आधी पाया पडायच्या मग.
आधी जय जय कर.
हा. काय पडली? हा. जावा.
जागे आता.
परत जायचं आहे.
आता चालू आहे वाडीतून फिरून गणपतीचं दर्शन घेऊन. हा, इथून चल. जरा मेमध्ये झाडं लावलेली बघूया, काय आहे, कशी किती वाढलेत.
केला.
आई मी म्हटलं केलं. हेच आहे ना?
हां, पुढचं हे. अरे हां, हेच आहे हो.
तेच म्हणते पुढचं कसं असेल.
हे
हा, तिकडे होतं ना.
हाय.
हे पडलंय कसं ते ग्रीन वाली.
हां, सुटली असेल ती. फणस कुठला? कुठं आहे
हा,
फणस? कुठं लावलाय? हा इकडं आहे.
इथे लावला ना, इथेच लावला ना.
हा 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 बघ इथे. हा इथला
हा ना. हो.
जोर धरलाय.
आणि काय लावलेला?
आंबा कलम
आंबा कुठे? ते पुढे, त्याच्या पुढे. काय झालं?
नाही जगल्या,
नाही धरला.
जगल्या नाही त्या, मेल्या.
पण आंबा लागेल का?
आंबा आहे, हां झाड आहे.
आंबा आहे ना.
हे आपण कलम केलेलं ते नाही जगलंय. चला ठीक आहे. तिथे एक कसलं तरी झाड होतं.
झाडं
हां,
म्हणजे केळीची झाडं, पानं किती आहे.
केळी नाही, चवई, डुप्लिकेट केळी.
हा तेच ते कितीतरी आहेत.
हे चवईची पानं म्हणतात.
हे केळी आहे, हे केळी आहे ना.
नाही, ती पण तेच आहे.
हा, अरे पण मस्त आहे. त्याच्यात जेवायला नाही असतं काय?
हा मग हेच आणतो.
जेवायला मग कशाला एवढी भांडी कसं हे कापून घेऊन चला.
केळीची पानं कुठं भेटतात? होय, आहे आपल्या ह्याच्यात पण बरेच. केळीची पानं नाही मिळाली तर हेच वापरतात आजकाल. चवईचं म्हणतात, केळीसारखं सेम टू सेम असतं पान.
थोडेफार सुकलेले कपडे आहेत ना वरती वरती घालूया.
चला जाऊया घरी. चला, वाडीतून दर्शन करून आलो आहे गणपती बाप्पाचं. एवढ्या वर्षात पहिल्यांदाच वाडीमध्ये गेलो होतो आपण गणपतीचं दर्शन घ्यायला. मच्छर खूप आहेत. चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.